सर्वांना जय भीम. चला हिंगोली, चला हिंगोली. बुद्धविहार येथील महाबोधी बुद्ध विहार मुक्त आंदोलन महामोर्चा चं आयोजन करण्यात आलेलं आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हिंगोली, वेळ दुपारी बारा वाजता. सर्व उपासक उपासिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी पांढरे शुभ्र वस्त्र प्रदान करून हातामध्ये धम्मध्वज घेऊन पंचशील झेंडा घेऊन या महामोर्चात सामील व्हावं. तसेच सर्व नागरिकांना महामानवाच्या विचाराला स्वीकारणाऱ्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या महामोर्चात सामील होऊन महान विचाराला व महान त्या बुद्ध विहाराला मुक्ती मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपलं योगदान द्यावं. आणि या महामोर्चामध्ये सामील होऊन सामील व्हावे असे आवाहन वंदनीय भिक्खू संघ तसेच समस्त बौद्ध समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. तरी सर्व बौद्ध उपासक उपासनिकांना व बुद्ध विचाराला स्वीकारणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या महामोर्चात सामील होऊन त्यांनी आपले योगदान द्यावं व सहकार्य करावं, हीच विनंती. सर्वांना जय भीम.